चौपाटी कारंजा येथे संत महिपती महाराज ताहराबादकर यांचा पालखी सोहळा उत्साहात संपन्न. अहिल्यानगर शहरातील चौपाटी कारंजा येथे दिनांक 25 जून रोजी सायंकाळी 8 वाजता संत महिपती महाराज ताहराबादकर यांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. सर्वप्रथम या ठिकाणी रिंगण सोहळा पार पडला, त्यानंतर कीर्तन झाले. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी चौपाटी कारंजा येथे येत दिंडीचं दर्शन घेतलं.
महाराज की, प्रभु रामचंद्र भगवान की.
आणि संपूर्ण हा परिसर एक चांगल्या प्रकारे आपली सेवा करण्यामध्ये प्रत्येक कुटुंबाचा एक सदस्य या निमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित असतो. थोडा स्वागताला पालखी येत असताना आम्ही येऊ शकलो नाही, पण सगळ्या मान्यवरांचं, कारण की आज अनेक पालख्या या आपल्या अहिल्यानगर शहरामधून 2-3 दिवस झाले जात आहेत, त्या सर्वांचंच आम्ही प्राथमिक स्वरूपामध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सगळे मंडळी स्वागत पालख्यांचं करत आहोत. हे करत असताना या वर्षी देखील आपला एक चांगला उत्साह म्हणजे प्रत्येक पालखीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि मला वाटतं निश्चितच या वर्षीची संख्या ही दरवर्षीपेक्षा अधिकची हे पंढरपुरामध्ये आपल्याला आषाढी एकादशीच्या निमित्तानं निश्चित रूपानं पाहायला मिळणार आहे. आणि हे पाहत असताना एक वेगळा उत्साह देखील प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, पण निश्चित हे सगळा उत्साह काही लोकांना देखवत नाही. काल आता महाराज हे जरी राजकीय व्यासपीठ नसलं तरी आवर्जून सांगितलं पाहिजे, काही 2 दिवसापूर्वी एक व्यक्ती पालख्यांना वारकऱ्यांना विरोध म्हणून या ठिकाणी तो बोलला की हे ट्रॅफिक जॅम होतंय आणि कुठेतरी बंद झालं पाहिजे, आणि ते दुसरं कोणी नसून त्या व्यक्तीचं नाव आबू आझमी आहे. त्यामुळे अशा लोकांचा निषेध हा आपण केलाच पाहिजे की जेणेकरून ह्या अशा प्रवृत्ती ह्या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी उदयास आल्या नाही पाहिजेत. त्याचा निषेध आम्ही केला, त्या व्यक्तीने माफी मागितली, पण माफी वारकरी संप्रदाय कधी स्वीकारणार नाही, कारण की माफी अशी स्वीकारणं हे अपमान हा आपल्या महाराष्ट्रातल्या भूमीतल्या प्रत्येक वारकऱ्याचा त्यांनी तो केलेला आहे. त्यामुळे आम्ही मागणी केली की त्यांनी नाक रगडून या महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू बांधवांची, विशेषतः वारकरी संप्रदायाची माफी मागितली पाहिजे, कारण की करोडो लोक या पालखीमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे मध्य प्रदेश असेल, विदर्भ असेल, प्रत्येक जिल्ह्यातनं लोक आज महाराष्ट्रातून त्या ठिकाणी जात आहेत आणि कुठंतरी एक समुदाय त्याला विरोध करतो, असे देखील लोक आपल्याला आज कुठंतरी उदयास आलेले पाहायला मिळतात. आणि या वर्षी जर तुम्हाला सांगतो त्या लोकांच्या जर मुस्कट आवळलं नाही तर पुढच्या वेळेला एक जण आत्ता बोललाय, पुढच्या वेळेला 10 जण बोलतील आणि कुठंतरी एक भीतीचं वातावरण आपल्या लोकांवरती तयार करतील. कारण की पहिलं पाऊल त्यांनी आज टाकलंय की हे बंद झालं पाहिजे, अशा प्रकारचं पहिलं पाऊल टाकलंय, म्हणजे पुढच्या वेळेला ती प्रवृत्ती फोफवणार आणि अशी प्रवृत्ती वाढत जाणार. त्यामुळे आपण जागच्या जागी सावध झालो पाहिजे आणि प्रत्येक पालखीमध्ये त्या व्यक्तीचा निषेध नोंदवून त्यांनी नाक घासून माफी मागावी अशा प्रकारची आपण भूमिका घेऊ, त्यावेळेला तो आवाज राज्य सरकार दरबारी जाईल आणि या प्रवृत्ती थोपवण्याचं काम होईल. नाही तर आपण म्हणतो काय बोलला त्यांनी काय फरक पडतो, तसं नसतं. तो विचार असतो, एकदा मांडतात आणि हळूहळू त्या दिशेनं ते वाटचाल चालू करतात. म्हणून आपल्या अनेक देवस्थानांवरती देखील वक्फ बोर्डामध्ये दावे चालू आहेत. म्हणून ह्या प्रवृत्ती आपण थांबवणं गरजेचं आहे. त्यामुळे अधिकचा वेळ मी बाकीचा काय घेणार नाही. आपला आता कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे, तर आपल्या सर्वांचं
रामकृष्ण हरी अशा अयोध्या मथुरा काशी असा विषय.
आणि ह्या निमित्तानं सर्व चौपाटीकारांच्या मित्रमंडळाच्या वतीनं अत्यंत म्हणजे गणेश उत्सवाच्या कालखंडामध्ये जरी पाहिलं तरी समाजाला प्रबोधन करणारा, समाजाला दिशा देणारा हा देखावा असतो आणि हा मित्रमंडळ सातत्याने वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. आणि या निमित्तानं आजच एका दैनिकामध्ये, दैनिक सकाळमध्ये एक मोठा हा चौकाचा जी आपल्या स्वागताकरता त्यांनी जी सजावट केली ती सजावट म्हणजे ही आपली रामकृष्ण हरी म्हणजे अयोध्या, मथुरा आणि काशी अशा प्रकारचा एक देखावा त्यांनी सादर केलेला आहे. आणि नेहमी आपण ऐकत असतो की आपल्याला आता काशीचं देखील वेगळं महत्त्व आहे, ह्या प्रत्येक देवस्थानाचं एक वेगळं महत्त्व आहे, प्रत्येक स्थानाचं एक वेगळं महत्त्व आहे आणि म्हणून तो थोडक्यामध्ये एक देखावा आज या निमित्तानं त्यांनी आपल्यासमोर सादर देखील केला. त्यामुळं मनापासून त्यांचे मी सर्व मित्रमंडळीचे आभार व्यक्त करतो. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या नंतरच्या काळामध्ये ज्या एक व्यक्तीनं धर्माचं कुठंतरी रक्षण करण्याचं काम केलं, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जी जी मंदिरं काही लोकांनी औरंगजेबाच्या काळामध्ये त्याच्या राजवटीमध्ये जे उद्ध्वस्त केली होती त्याचा पुनर्जीर्णोद्धार करण्याचं काम कुणी केलं असेल तर त्या अहिल्यादेवी होळकरांनी केलं, अहिल्या मातांनी केलं. आणि त्यांचा देखील आज या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये या मित्रमंडळांनी कुठेतरी एक छोटी मूर्ती उभा करून या ठिकाणी आपल्यासमोर एक देखावा सादर केलेला आहे. त्यामुळे अशा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज आपली दिंडी जाते, पुढे जाते, पंढरपूरच्या दिशेने जाते. मी अधिकचा वेळ न घेता आपल्या सर्वांना या दिंडीच्या प्रवासाला, सर्व आमच्या वारकरी बंधू भगिनींना मनापासून त्यांच्या पुढच्या प्रवासाकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. सर्व उपस्थित मान्यवरांना 6 तारखेला होणारी आषाढी एकादशी ही जशी दरवर्षी आपण वारकरी संप्रदायाची वाट पाहत असतो, पण जशा जशा तुमच्या सर्व भगव्या पताका या महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या तालुक्यातून, खेड्यापाड्यातून, ग्रामीण भागातून जातात, तर जसं ते नवचैतन्य निर्माण करतात, ते नवचैतन्य आपल्या चौपाटी कारंजा मित्रमंडळांनी पुढच्या वर्षीपर्यंत टिकून ठेवावं, सगळं कार्य आपलं पुढं चालू ठेवावं, अशीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. पुढच्या प्रवासाकरता आपल्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला. चौपाटी कारंजा मित्रमंडळ आणि महिपती महाराज देवस्थानच्या वतीने आपले खूप खूप धन्यवाद.